पत्तागोबीची भाजी खाण्यासाठी नाक मुरडणारे बरेच जण असतात बरं का, तसे आमच्या घरीसुद्धा आहेत. म्हणून ना मी काय करते, पत्तागोबीची जी भाजी असते ना ती वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय करते आणि आज जरा खूपच वेगळी पद्धत आहे, म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करावी. तर मी ते ना पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवले अगोदर आणि त्यामध्ये पत्तागोबी टाकली आहे आणि आता दोन टोमॅटो आणि दोन याच्यामध्ये दोन तीन कांदे टाकून घेते आहे. कांद्यांना ना असं कट करून घ्यायचं थोडंसं आणि आता याच्यामध्ये ना लसणाच्या पाकळ्यासुद्धा आपल्याला टाकायच्या. सगळं जे आहे ना एकत्रच आपल्याला पाच पाच सहा मिनटं फक्त याला गरम करून घ्यायचं आहे आणि आता ना पलटत राहायचं आहे पाच मिनटामध्ये, थोडंसं झाकण झाकून ठेवलं आहे मी. तर खूप टेस्टी लागते बरं का. आणि ते ना मी सकाळीच हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती, दोन तीन तास ना हरभऱ्याची डाळ भिजत घालायची आणि आता हिला मिक्सरमध्ये काढून घेतलं आहे बघा. तर हिची जी बारीक पेस्ट केलेली आहे ना ती आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याच्यामध्ये ना थोडेसे मसाले टाकायचे, म्हणजे की चवीनुसार मीठ, त्याच्यानंतर मी ते हळद टाकली आहे आणि एक चमचाभर मिरची पावडर. आता हे जे सगळं आहे ना याला मिक्स करून घ्यायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. तर असं केल्याने काय होतं की जे मसाले आहे ना व्यवस्थित मिक्स होतात यामध्ये आणि खूप सोपी पद्धत आहे, जास्त काही वेळ लागत नाही बरं का. आपल्याला वाटतं तसं की वेळ भरपूर लागतो, पण काही वेळ लागत नाही. आता जे आपण पत्तागोबी टोमॅटो वगैरे शिजायला टाकले होते ना ते काढून घेऊया आणि त्याला थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं बाजूला. तर खूप गरम आहे बघा हे सगळं, pattakobirecipe तर खूपच गरम आहे, चटके लागतात हाताला. आणि याच्यातल्या ज्या लसणाच्या पाकळ्या आहेत ना त्यासुद्धा आपल्याला सगळं जे आहे मी बाजूला प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आणि आता ना याचा मसाला वाटून घ्यायचा आहे आपल्याला. शिजलेले जे कांदे आहेत आणि लसणाच्या पाकळ्या आणि टोमॅटो जो आहे ना त्याच्यावरची जी साल काढून घेतली आहे मी आणि बा टोमॅटोसुद्धा आपल्याला याच्यामध्ये कट करून टाकायचं आहे आणि थंड झाल्याच्या नंतरच याचं वाटण वाटून घ्यायचं बरं का, गरम गरम असताना नाही घ्यायचं. आणि आता पत्तागोबीचे ना आपल्याला पानं वेगवेगळे करायचे आहेत. तर आपण जर डायरेक्ट pattakobirecipeचे पानं वेगवेगळे केले असते ना तर झाले नसते बरं का व्यवस्थित, म्हणून मी तिला गरम पाण्यामध्ये टाकलं होतं. आणि त्याचं जे बूड असतं म्हणजे ते खूप जाड असतं आणि ते कट करून टाकायचं बघा, नाहीतर मग असे पानं निघणार नाही आहेत, कट होतील आपले. तर बघा किती लवकर हे पान निघलेलं आहे, मोकळं झालेलं आहे. म्हणजे पाच मिनटं आपण पाण्यामध्ये उकळलं ना की सहज असे पानं जे आहेत ना pattakobirecipeचे ते वेगवेगळे होतात आणि कुठेही पान जास्त कटलेले नाही आहेत, बघू शकताय तुम्ही एकदम सहज ही पानं जी आहेत ना निघत आहेत.
हे बघा, जास्त काही पत्ताकोबी शिजायची गरजच नाही आहे आपल्याला, कारण याला शिजवायचंच नाही आहे आपल्याला. आपल्याला फक्त पानं मोकळे करून घ्यायचे होते. तर इझिली पानं मोकळे होतात आणि जे जाडसर असतं ना ते कट करून घ्यायचं, त्याचं जे बूड असतं ते, आणि परत पानं याचे काढून घेऊया. आता मला जेवढे हवे होते ना तेवढे मी सगळे पानं इथे काढून घेतलेत आणि बघू शकताय किती इझिली हे पानं निघलेले आहेत. आणि आता ना आपल्याला मसाला मिक्सरमध्ये काढून घ्यायचा आहे, थंड झालेला आहे तो. त्याची आपल्याला ना ग्रेव्ही बनवायची आहे. त्यासाठी मी इथे कढई गॅसवर ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये दोन पळ्या तेल टाकून घेतले आणि जिरे टाकलेत आणि आता हा वाटलेला मसाला टाकून घेऊया आणि याला ना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघू शकताय तुम्ही, याची ना आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. तोपर्यंत तिकडं मसाला शिजत आहे. म्हटलं चला आपण पानामध्ये ना जे आपण हे डाळीचं पीठ बनवलेलं आहे ते भरून घेऊया. जसे आपण आळूच्या वड्या बनवतो ना तशीच पद्धत आहे बरं का. पण आळूच्या वड्या बनवण्यासाठी आपण बारीक जे बेसन पीठ दळून आणलेलं असतं ते वापरतो, यालाही जमतं. पण जर अशी हरभऱ्याची डाळ भिजू घालून आपण असं याचं बॅटर बनवलं ना आणि याच्यात भरलं ना, खूप टेस्टी लागतात बरं का. तर सगळ्या ज्या वड्या आहेत ना त्या अशा पद्धतीने भरून घ्यायच्या ह्या. आता मी तुम्हाला ना अजून थोड्याशा बनवून दाखवते, कारण कसं एकदा बघितलं की आपल्या लवकर लक्षात येत नाही. तोपर्यंत इकडे मसाला शिजत होता म्हणून म्हटलं अगोदर याच्यामध्ये मसाले टाकून घ्यावे. याच्यामध्ये मीठ, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि हळद टाकून घ्यायची आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं बघा. आणि आता ना शिजण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे मसाले जे आहेत ना खाली कढईला लागत नाहीत. आणि याच्यावरती झाकण झाकून ठेवायचं. आता हे शिजते तोपर्यंत आपण आपले परत पानं जे आहेत ना ते व्यवस्थित भरून घेऊया. हे बघा, असं जे आहे अजिबात काहीच होत नाही त्याला, असं सहज मसाला भरून पानांची वडी बनते. आता सगळ्या ज्या वड्या आहेत ना त्या अशा पद्धतीने आपण सगळ्या बनवून घेऊया. अजून मी तुम्हाला दाखवते यासाठी की कसं पहिल्यांदाच एखादी गोष्ट बघितली आणि ती लवकर आपल्या लक्षात येत नाही. हे बघा, असे फोल्ड करून घ्यायचं जे पान आहे ते आणि याला असं त्याच्यावरती ठेवून सहज म्हणजे सहज काहीच होत नाही, फुटत सुद्धा नाही, ते खूप इझिली बनतात बघा. ते एका प्लेटमध्ये टाकून घेऊया आपण. ज्या सगळ्या वड्या आहेत ना त्या आपल्याला अशाच भरून घ्यायच्यात. बघू शकताय तुम्ही किती इझिली बनत आहेत त्या.
तर ह्या ज्या वड्या आहेत ना एका प्लेटमध्ये काढून ठेवल्यात. आता याला ना आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इकडे पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलंय. त्यावरती आपल्याला अशी चाळणी ठेवायची आणि ह्या ज्या सगळ्या वड्या आहेत ना या चाळणीवरती ठेवून द्यायच्या. चाळणीला तेल वगैरे लावायची बिलकुल गरज पडत नाही, कारण वाफवल्या ना की त्या इझिली निघून येतात. तर आपण दुसरी पण पद्धत एक वापरू शकतो की जिकडे आपली ग्रेव्ही शिजतीये ना त्यावरतीच ही चाळणी ठेवायची आणि वड्या वाफवून घ्यायच्या. पण माझं काय झालंय की कढई झाली मोठी आणि चाळणी झाली छोटी, त्यामुळे चाळणी काही कढईवरती बसत नव्हती, म्हणून मी वेगळं पातेलं घेतलंय आणि तिकडे वाफवून घेतीये. तर सगळ्या ज्या वड्या आहेत त्या व्यवस्थित ठेवून घ्यायच्या आणि याच्यावरती झाकण झाकून घ्यायचं. पाच सात मिनटं याला वाफवून घेऊया. तोपर्यंत आपली ग्रेव्ही तयार करून घेऊ. मसाला व्यवस्थित व्यवस्थित शिजलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया जसं आपल्याला हवंय तसं. तर मी इथे पाणी टाकून घेतलंय आणि ना याच्यावरती आपल्याला आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या स्टेजला ना थोडंसं पाणी जास्त ठेवा, कारण जेव्हा आपण वड्या टाकतो ना तर तेव्हा हे एकदम असं घट्टसर बनतं बरं का. तर आता झाकण झाकून याला मस्त उकळी काढून घेऊया आणि इकडे व-, वडा चेक करूया शिजल्यात की नाही. तर वड्या शिजल्या नव्हत्या म्हणून मी परत दोन मिनटं ठेवलेल्या आहेत. तर परत दोन मिनिटांनंतर चेक करतीये चाकूच्या साह्याने, तर वड्या ना आपल्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. तर याला आपण काढून घेऊया आणि थंड करण्यासाठी ठेवू. तर थंड होतात इकडे, गरम गरम याला अजिबात कट करायचं नाही, कारण त्या मग व्यवस्थित कट नाही केल्या जात. हे बघा आपली ग्रेव्हीसुद्धा इथे रेडी झालेली आहे आणि वड्याला कट करून घेऊया. तर पत्ताकोबीचा जो गड्डा होता ना तो एकदम मोठा होता बघा. तर इथे मोठ्या मोठ्या वड्या बनल्यात आणि कट करायची गरज पडते आपल्याला. जर पत्ताकोबी छोटी असती ना तर अशी कट करायची गरजच पडली नसती, कारण ते आपण डायरेक्ट ग्रेव्हीमध्ये टाकू शकलो असतो. आणि हे बघू शकताय तुम्ही जी स्टफिंग भरली होती ना ती व्यवस्थित शिजलेली आहे. तर सगळ्या ज्या वड्यांचे आपण दोन दोन भाग करून घेऊया, कारण ते खूप मोठ्या मोठ्या आकाराच्या आहेत. तर चॅनलवर नवीन असाल ना तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर बरं का, नाहीतर डिसलाईकसुद्धा करू शकता. हे बघा ग्रेव्हीसुद्धा उकळलेली आहे आणि याच्यामध्ये आपल्याला कट केलेल्या ज्या वड्या आहेत त्या टाकून घ्यायच्या. तळून टाकल्या असत्या ना तर आणखीनच भारी झालं असतं, पण मी तळून नाही टाकल्या, डायरेक्टली अशाच टाकून घेतल्यात. हे बघू शकताय सगळ्या ज्या वड्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आणि याला पाच पाचच मिनटं शिजून घ्यायचं, जास्त शिजवायची गरज नाही पडत, कारण ग्रेव्हीसुद्धा शिजलेली आहे आणि वड्यासुद्धा शिजलेल्या आहेत. पाच मिनिटांनंतर ना आपली जी पत्ताकोबीच्या वड्यांची भाजी रेडी झालेली आहे. बाय.